जय हिंद जय महाराष्ट्र.
गरबा काय
हा.
मीठ आलेले.
कोण ही हिरोईन? कोण
हिरोईन कटरीना कॅफ.
हिरोईनीचं नाव बरोबर येतं ना? तर नमस्कार मित्रांनो, मी Kokancho Kaustubh पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, काल तर एक ब्लॉग टाकला, काल म्हणजे आजच ब्लॉग टाकला नाचाचा. तर आज आम म्हणजे नवरात्री उत्सव, तर आज आम्ही आमच्या देवळामध्ये आलो आहे, म्हणजे आई नवलाईच्या देवळामध्ये आलो आहे. आणि आज आमचा जागर आहे, म्हणजे आठवी माळ आहे आज, तर आज आमचा जागर आहे. तर तिकडे आता आरती भजन हे तुम्हाला दाखवूच आणि त्याच्यामध्ये धमाल मस्ती पण करू, ते पण दाखवतो तुम्हाला. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर आपल्याला पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. तर मित्रांनो, आता आलो आहे आम्ही मंदिराकडे. हे बघा आमचं मंदिर नवलादेवीचं, आणि सगळी आपली मित्रमंडळी आली. हे बघा, चिराल आईर गेमर कोण, मुन्नाभाई. आज आज दिसणार मुन्नाभाईचा गेम प्ले. आता दर्शन घेतो, नंतर भेटतो. हे पाय दुखतो, पाय दुखतो. रुपेश डॉन, रुपेश डॉन शुद्ध, तो शुद्धच असता. तर मित्रांनो, इथे पाय वगैरे धुवून आता आम्ही जाणार. बघा इकडे जेवण वगैरे करतात आणि आता जाणार आम्ही, पाय वगैरे धुतो.
बाई माझ्या शिव जड माझ्या नवरा जड माझ्या शिव गास जड माझ्या शिव विठ्ठल जड माझ्या शिव के फोणा फोणा जड माझ्या शिव के पुऱ्या पुऱ्या जड गोरजा मागे सामग्री बेचन उभो कर.
सालाबाद प्रमाण कोणाची घराणे काय?
गेमर मुन्ना गेमर दाखव. मुन्ना गेमर कोण आहे तो?
इधर है बात चुपके बैठा है.
कोण मुन्ना गेमर? चुपके बैठा है. चिराग मुलींचा लाडका सुमित. फक्त बेस्टी हा, फक्त बेस्टी, गर्लफ्रेंड नाही बेस्टी फक्त. आणि सोम गावलकर कोण?
इकडे भजन चालू, इकडे गेमिंग.
दे सुमित जॉब कप दे.
ए चाय चाय.
हा चाय दे माका दे कस तू. लवडू.
अरे व्हिडिओ चालू आहे बघ.
ए चाय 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 चाय.
आई.
अरे मादर बोल.
ए भाव, चाय पितो का? चाय प्यायला ये म्हणलं माय.
ब्लॉग वगैरे टाकणार आहे की काय रे?
बघा, चाय प्यायला ये म्हणलं माय.
अनुज काय बोलतो? अनुज, अनुज जरा तुमची स्माईल द्या जरा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्ही आलात नाहीत.
मेलं.
हे तर काय,
तिला चाट नाही भेटली तो बस सोमत.
अरे हे बघ, हे मला पडा.
अरे सोमत.
ए चाय हा बघ किती.
जागर चालू आहे आणि इकडे रील स्टार आपला फ्री फायर गेम नुबडा आहे ना, नुबडा आहे की हा. आणि आणि तो प्रो.
अनुज गरडेला विचारा चाय नाही तर काय.
आणि हा इकडे आयटमची चॅटिंग करतो. आयटमचं नाव काय रे चिराल्याच्या? आयटमचं नाव काय?
मिया पिला.
हा, मिया खपिला.
एवढी तुझी म्हणता.
त्या मित्रांनो इकडे चाय गरम करतोय सुमित.
ए ये पेला.
गरम करूची सवय झालेली आहे.
तांब्या आणि
हा बघ बघ,
एकला होती.
मेला ना त्याच्यात जाता घाण. जाऊ दे, मरू दे आपल्याकडे.
चाय आता.
तामियन पियेंगे.
तू तू गरम करणार हो, तुका
आपल्याकडे
मला चायचे कप असती.
माहित आहे बा.
ए तामियन पियेंगे.
पेले बघा.
असती.
लांब हात ना अंदा.
इथे मेला बाहेर पण असती बहुतेक.
अरे इथे हो, इथे आतमध्ये दरवाजा खोलणे जा.
चार वाजता उठून चाय बनवताना सुमित गावेलकर.
ए बघ रे आता. चव बघ. अरे मेला नक्की चांगला ना. बस बस, जास्त नाही यार, संपा. जास्त नाही बनवलेली हो.
चव म्हणजे काय, मीठ बीठ टाकून करणार आहात की <laughs> दूध पावडर म्हणून?
काय मग त्या काय मीठ टाकलेली.
ते बघ. मीठ आलेले.
कोण हिरोईन कोण?
हिरोईन कटरीना कॅप.
<laughs> ते
ये.
मिया कपिला.
हिरोईनीचं नाव बरोबर येतं ना?
मग
हम्म. हा पबजी लवर काय हॉटस्पॉट.
इंग्लिश एक कमी देतो. अरे
इकडे हॉटस्पॉटने काय नसतं चालू.
अरे भाई, भेगा लागला जेवण जेव की ना.
हवरी गँग, खयची गँग? हवरी गँग.
ही मोर बोंबाटोक लागली.
हे माझ्यात पण बरोबर मग.
टॉली चाय वाले.
हे दे- ह्याच्यात ना आपण करूया.
थांब थांब.
जय हिंद जय महाराष्ट्र.
गरम आहे काय?
हा. अ,
ये देख बाय.
जुबेर भाई हो.
पाणी लावून.
रोम रोम रो- रोम रोम भाई हो.
मेला गरम आहे का?
हो ब.
हे कोण गरम आहे का?
अरे अरे
चावत ए चावत चावत
ए माझे माझं कप बी फैत्री नसेल.
चावत.
आगे डिश मोठी.
ए अरे हे बघ गेलेलो.